स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
Can you hear me calling out your name? Let me run to you and escape this place. Stop time, rewind, bring me back to you. I would give my heart if you only knew. What if we could stop the world tonight and run away, just you and I, you and I.
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जातोय पुण्यामधून लोणावळ्याला ट्रेननी आणि वाटेत आपल्याला घोराडेश्वर लागणार आहे. मग घोराडेश्वरला पण आपण थांबणार आहे. तिथून पुढं लोणावळ्याला जाणार आहे असं ठरलंय आमचं, पण तिथं किती टाइम लागतंय त्याच्यावरून ठरवणार आहे. चला तर मग बघूया आजच्या दिवसाची जर्नी. मी सोलो जाणार होते, पण अचानक दोन मित्र आता येतो म्हणलेत, त्याच्यामुळे त्यांना पण सोबत घेऊन जावं लागणार आहे. आम्ही डायरेक्ट आता त्यांना रेल्वे स्टेशनला यायला सांगितलंय शिवाजीनगरच्या, ते डायरेक्ट तिथे भेटतील मला आता शिवाजीनगर रेल्वे स्टेशनला. मी इथून आता जाते पीएमटीनी रेल्वे स्टेशन पर्यंत.
सत्तरचा पास काढलाय, कारण येताना पण आपल्याला रिटर्न पी एम टीनी यायचं त्याच्यामुळं.
इथं उतरली मी आता पीएमटी मधून मेट्रो स्टेशनच्या शेजारी, आणि हे मेट्रो स्टेशन शेजारी, आणि इथून आता जाते रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनच्या समोरच आहे इथं. त्या दोन मित्रांनी आपलं तिकीट बी काढून ठेवले, कारण बाराला ट्रेन आहे आता, आणि आता बरोबर वाजलेत बाराला पाचच मिनिटं कमी आहेत.
पंचेचाळीस रुपयामध्ये तिघांचे तिकीट निघालेत. पर हेड पंधरा रुपये तिकीट भेटले आम्हाला, ते पण लोणावळ्यापर्यंत. अनिकेत पळत येतोय, त्याला वाटतंय ट्रेन निघते आता.
अरे तू खरं पळायला लागलाय.
तुला काय वाटतंय मी फोटो काढते तुझा? अमर, त्याला वाटतंय मी त्याचा फोटो काढायला लागले. आता आपण उतरलोय बेगडेवाडी रेल्वे स्टेशनला. इथून आपण जाणार आहे आता घोराडेश्वर. हे दोघं माझे मित्र आहेत, अमर आणि अनिकेत, ते दोघं पण आलेत सोबत.
इथून जस्ट आता अर्धा तासच लागेल वरती ट्रेक करण्यासाठी. आणि इथून जस्ट शेजारी असलेलाच बिर्ला गणपती पण, तिथं पण तुम्ही एकदा जाऊ शकता नक्की.
आता आम्ही ट्रेक स्टार्ट केला इथून. आणि खाली पार्किंग आहे. वीस रुपये टू व्हीलर आणि तीस रुपये फोर व्हीलरचे.
What if we could stop the world tonight and run away, just you and I, you and I.
दोघं पुढे चाललेत, मी त्यांच्या पाठीमागे जाते. पूर्ण पायऱ्यांचा ट्रेक आहे वाटतं. आता वाटते का जरा जरा? आणखी स्लो चल. One two three. या सेड्याने पळायला लागली ती. अमर पळ, तू फक्त पळ.
Tonight and run away, just you and I, you and I. Wanna stay right here forever.
वाटलं होतं थोडाच ट्रेक आहे आणि लवकर होईल, पण ऊन इतकं आहे ना की बस. जास्त कडक ऊन असल्यामुळे आम्हाला जास्त होत नाही. फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलोय. तर खाली हायवे. इतकं ट्रेक करून आपण आता वरती आलो.
कंटिन्यू आला तर अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे, पण आम्ही जास्त रेंगाळत आलोय वरती, त्यामुळे एक तास गेलाय आमचा पूर्ण.
तहान लागली आम्हाला, त्याच्यामुळे दोघं पाणी आणायला गेलेत पिण्यासाठी. याचं सकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत टायमिंग.
Changing rhythm, you're the reason I'm still breathing. Wanna stay right here.
असं मला पण वाटतंय आता.
Can you hear me calling out your name? Let me run to you and escape this place. Stop time, rewind, bring me back to you. I would give my heart if you only knew.
आत्ता आपण मंदिराच्या बाहेर आलोय आणि आता इथं अजून काय काय बघायचं आहे आपल्याला आणि अजून इथं परिसरामध्ये काय काय बघूया. आणि हा बघा इथला निसर्गरम्य पूर्ण वातावरणातला नजारा. आणि इथं अजून काय काय बघायचं आहे आता आपल्याला, तर पुढं बघूया आता काय काय अजून नवीन. थोडेसे फोटो काढू आणि निघू. हे दोघं आत्ता इथं मांजरासोबत खेळत बसलेत.
We don't have tomorrow, so just take me away. What if we could stop the world tonight?
आता झालं असं की मांजराने ह्यांना धोका दिलाय.
तिथून आम्ही आत्ता जस्ट पुढं निघालोय, पण इथला जो रोड आहे ना तो पूर्ण स्लिपरी आहे आणि इथून जर पाय जरी घसरला तरी डायरेक्ट खाली दरीत. त्याच्यामुळे तुम्ही जरी कधी आला तर एकदम सांभाळून चाला, पाय बघून खाली.
इथून आपण आता कुठं चाललोय आम्हालाच माहित नाही. रोड तर दिसला इकडं, खूप लोक इकडे गेलेत आता पुढं, त्याच्यामुळे आम्ही पण इकडंच चाललोय. तुम्हाला वाटतंय का इकडे पुढं काय आहे? नाही.
पूर्ण ती बाई
इथून वर पायऱ्या चालल्यात, पण कुठं चालल्यात माहित नाही आपल्याला.
कुठेतरी गेली दरीत गेली.
खूप स्टेप अशा पूर्ण नाईन्टी डिग्री मध्ये आहेत. ए आणि खाली बघून चाल पण.
I know little sister. बेकार रोड आहे ही.
काय स्वर्गात जायचं?
येड्या, तू काहीतरी येडे चाळे करून कुठलं तर ते जॉग्राफीवरचे बाबा मारशील तुम्हाला.
आम्ही आत्ता वरती आलोय आणि इथं बघितलं तर जे महत्त्वाचं आणि जे ओरिजिनल मंदिर आहे ते इथं वरती आहे महादेवाचं. म्हणजे ज्या लोकांना इथं वरती चालता नाही येत त्यांच्या त्यांच्यासाठी खाली केलंय त्यांनी मंदिर दुसरं, पण ते पण जुन्या काळातलंच आहे. आणि इथं कोणी इथला उल्लंघन करेल त्यांना पाच हजार दंड वगैरे तर लिहिलंय सगळं.
Feel my heartbeat changing rhythm. You're the reason I'm still breathing. Wanna stay right here forever. It's only you and I together.
इथं आता बसलोय तर आम्ही इतकी शांतता आहे ना पूर्ण. तसंच ही मंदिर पण खूप जुन्या काळातलं, तिसऱ्या ते सात सहाव्या शतकातलं मानलं जातं. आणि सगळं लिहिलेलं पण सगळं प्राचीन आहे. आणि इथं एकदम शिखरावर मंदिर आहे पूर्ण. खाली एक होतं पण हे एकदम वरचं मंदिर आहे. खूप भारी वाटलं इथे येऊन आम्हाला.
Can you hear me calling out your name? Let me run to you and escape this.
कसला मोठा दगड आहे बघ की आता. इथं खूप मोठे मोठे दगड आहेत. अनिकेतला घेऊन बघायला येऊ शकताय तुम्ही. होय अनिकेत, सोबत अनिकेतलाच घेऊन या आपण, कारण अनिकेतला तर इथली सगळी माहिती झाली.
या दोघांना सांगितलं होतं मी दुसऱ्या रोडनी या इकडच्या, ऐकलं नाही त्यांनी.
You and I, wanna stay right here forever. 'Cause when we're not together, we don't have to know. So just stay.
आत्ता आपण आलो विठ्ठल रुक्मिणी मंदिर बघण्यासाठी आणि एकदम शांततेच्या ठिकाणी खूप छान मंदिर असं परिसरामध्ये इथलं. इथून आम्ही आता रिटर्न जातोय आणि इथं एक कॉलेज ग्रुप आहे मुली मुलांचा. त्यांना आम्ही विचारलं होतं विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथंच आहे का, तर ते आम्हाला जाताना नाही बोलले, का तर यांना रील्स काढायच्या होत्या. कुठे येऊन रील्स काढाव्या ते तर कळलं पाहिजे ना. आपल्याच देवाच्या परिसरामध्ये आपणच पावित्र्य नाही राखत असं झालं ते सगळं.
Feel my heartbeat changing rhythm. You're the reason I'm still breathing. Wanna stay right
इथे यायचं असेल तर हीच वेळ आहे साडेसहा ते साडेपाचपर्यंत. जर यायचं असेल ना नक्की सकाळी या, ऊन नसतं. इथून आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि आपण आत्ता गेलो ते विठ्ठल मंदिर आहे ना, ते इथं आहे वरती. इथं गेलतो आपण विठ्ठल मंदिरामध्ये. आणि वरती एकदम शिखराच्या वरती तिथं महादेवाचं मंदिर. ऑलमोस्टली आमचं अर्धा ट्रेक पूर्ण उतरून झाला आहे आणि खरंच खूप भारी वाटलं आम्हाला इथे येऊन आज, कारण ते एकदम वरचं शिखरावरचं मंदिर आहे ना, ते एकदम भारी वाटलं तिथं गेल्यानंतर. खूप शांतता होती. तुम्ही जर येत असाल ना तर सकाळी या, खूप भारी वाटेल तुम्हाला आल्यानंतर तिथं. आणि ऊन जास्त नसेल जास्त करून, कारण आम्ही आलोय ते उन्हाच्या टायमिंगला आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप ऊन लागलंय. तुम्ही सकाळी या शक्यतो. आणि आमची आता ट्रेन आहे त्याच्यामुळे आम्ही खाली जातोय.
हा जो खालचा परिसर दिसतोय ना, पूर्ण तळेगावचा परिसर आहे हा. आणि हा हे वरचा आत्ता आपण गेलेलो घोराडेश्वर. इथूनच पलीकडचा जस्ट डोंगर आहे ना, तिथं बिर्ला गणपती आहे. ती ती पण खूप भारी, खूप उंचावरती मूर्ती आहे गणपतीची. ते पण बघायला तुम्ही नक्की या. म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही हे दोन्ही ट्रेक करू शकता. आता आमची ट्रेन पाच वाजता आहे. आम्ही आत्ता चेक केलंय ते, त्याच्यामुळे थांबलोय आता आम्ही इथं रिटर्न अजून.
तू गरीब आहे?
नाही.
दादाला काय विचारायचं आपण? दादा फोटो काढण्यात बिझी आहे.
मी गरीब आहे.
म्हणत म्हणत
हम्म? मी गरीब आहे स्वभावाने.
तेवढा पैशानी नाही म्हणजे कळलं का?
जसं की आपण पाहत आहात मित्रांनो, आम्ही हा घोडेश्वरचा ट्रेक आम्ही कंप्लीट केलेला आहे.
आपला पूर्ण ट्रेक करून झालाय. आता आपण पूर्ण खाली आलोय, उतरलोय. तुम्हाला जर यायचं असेल नाही तर, तर सायंकाळी किंवा सकाळ सकाळी या, कारण दुपारच्या वेळेला जास्त ऊन राहतं इथं. असं
सक्सेसफुली डन झालंय आपला आज घोराडेश्वर. खाली आलोय आता आम्ही, ट्रेनच्या दिशेनं वाटचाल करतोय आता.
हम्म.
फक्त जरा काय म्हणली, कायच नाही म्हणली तू. आमच्याकडे ऑलरेडी.
आता आमचं झालंय फिरून, आता आम्ही चाललो रेल्वे स्टेशनकडं. ट्रेन आता पाच वाजता आहे, त्यामुळे आम्ही जरा लेट आलोय खालून वरून येतानाच. आता आपण बेगडेवाडी ते पुणे जंक्शन तिकीट काढलंय. पावणे पाचला येणार आहे लोकल, तोपर्यंत पंधरा मिनिट आहेत. त्यामुळे आता सांगावं म्हणलं की आता व्हिडिओ एंड करते मी इथं. तर असेच अजून जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आमचा सक्सेसफुली बेगडेवाडीमध्ये इथं आम्ही उतरलो होतो जाताना, आणि आता पण बेगडेवाडीतूनच आम्ही पुणे स्टेशनला रिटर्न जातोय. आम्ही घोराडेश्वरला गेलेला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.